Hi friends, MK All न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. तुम्ही बघत आहे MK All News. तर मित्रांनो, महाराष्ट्र पोलीस भरती जी 2019ची भरती आहे ना मित्रांनो, त्यासाठी महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये. तर हे महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तर कशासाठी म्हणतो मित्रांनो, की वारंवार हे विचारण्यात आलेलं आहे म्हणजे पोलीस भरतीला. ओके, तर या टाईपवरच विचारले जाणार आणि हे प्रश्न आलेले आहेत एक दोन वेळा, त्यासाठी मी तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो. ओके, चला तर स्टार्टपासून एंडपर्यंत नक्की बघा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल. तर अप्पलपोटा या शब्दाचा अर्थ काय? तर अतिशय स्वार्थी असणारा या शब्दाचा अर्थ आहे मित्रांनो. अप्पलपोटा या शब्दाचा अर्थ काय म्हणजे अतिशय स्वार्थी असणारा. ओके, तर मित्रांनो लास्टला तुम्हाला एक प्रश्न पण विचारणार आहे, त्याचा आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये करायचा आहे. तर या व्हिडिओमध्ये 15 ते 18 प्रश्न आहेत, बघून घेऊया आपण. तर मराठी भाषेचे लेखन कोणत्या लिपीत केले जाते? तर देवनागरी या लिपीत मराठी भाषेचे लेखन केले जाते. जवळपास सर्वांना माहीत आहे. तर महत्त्वाची वारंवार विचारण्यात आलेले, त्यासाठी हा घेतलेला आहे मी. पुढचा प्रश्न आहे, तोरणमाळ पठार कोणत्या जिल्ह्यात आहे? तर नंदुरबार या जिल्ह्यात तोरणमाळ पठार आहे. ओके, पुढचा प्रश्न आहे, कुष्ठरोग हा रोग कशामुळे होतो? तर जीवाणूमुळे हा कुष्ठरोग होतो मित्रांनो. तर एकदम सिंपल उत्तर आहे, मी 4 ऑप्शन दिलेले नाही कारण का कन्फ्यूज होत असतो, डायरेक्ट आन्सरच दिलेलं आहे. फटाफटा बघून घ्या, एक दोन वेळा तुम्ही व्हिडिओ स्टॉप करून पण बघू शकता. तर महाराष्ट्रात सह्याद्री पर्वतांची लांबी किती आहे, म्हणजे किलोमीटर किती आहे? तर 440 किलोमीटर आहे. हा प्रश्न तर भरपूर वेळा रिपीट झालेला आहे मित्रांनो, म्हणजे भरपूर वेळा विचारण्यात आलेला आहे. ओके, पुढचा प्रश्न, कोल्हापूर हे शहर कोणत्या नदीच्या काठावर वसलेलं आहे? तर पंचगंगा या नदीच्या काठावर कोल्हापूर हे शहर वसलेलं आहे मित्रांनो. ओके, तर पुढचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात रबराची सर्वाधिक लागवड होते? तर केरळ राज्यात रबरची लागवड मोठ्या प्रमाणात होते मित्रांनो तिकडं. पुढचा प्रश्न आहे, 52 दरवाजांचे शहर म्हणून कोणते शहर ओळखले जाते? तर औरंगाबाद या शहराला 52 दरवाजाचे शहर म्हणून ओळखले जाते. हा प्रश्न पण भरपूर वेळा विचारण्यात आलेला आहे. 52 दरवाजे शहर म्हणजे औरंगाबाद, लक्षात ठेवा नाव. कोणत्या राज्यात देशातील पहिली गायांसाठी अभयारण्य स्थापना करण्यात आलेली आहे? तर मध्य प्रदेशमध्ये, आजच्या न्यूजपेपरमध्ये पण आहे बघा मित्रांनो. तर मध्य प्रदेशमध्ये स्थापना करण्यात आलेली आहे गायींसाठी. पुढचा प्रश्न, स्वतंत्र भारताच्या झेंड्याचे जनक म्हणून कोणाला उल्लेख केला जातो? तर हे बघा भरपूर महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. हे मादाम भिकाजी कामा झेंड्याचे जनक म्हणून यांना ओळखले जातात स्वतंत्र भारताचे. ओके, पुढचा प्रश्न, ग्रामगीता कोणी लिहिली? संत तुकडोजी महाराज यांनी लिहिलेले ग्रामगीता. ग्रामगीता कोणी लिहिले? संत तुकडोजी महाराज. 2017ला जालन्याला विचारण्यात आलेला होता हा प्रश्न. शिक्षक दिन कोणत्या थोर व्यक्तींचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो मित्रांनो? तर सर्वपल्ली राधाकृष्णन सरांचं शिक्षक दिन जे असतं ना, तेव्हा आपण सर्वपल्ली राधाकृष्ण यांचा जन्मदिवस आपण साजरा केला जातो. तर सरदार सरोवर प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर सरदार सरोवर प्रकल्प ही नर्मदा नदीवर आहे मित्रांनो. ओके, भरपूर वेळा पण हा प्रश्न रिपीट झालेला आहे. पुढचा प्रश्न, 10 मिलीमीटर म्हणजे किती? तर 10 मिलीमीटर म्हणजे 1 सेंटीमीटर. आपण 10 mm म्हणलं तर 1 सेंटीमीटर लक्षात असायला पाहिजे. याच्यावर आपण एक स्वतंत्र व्हिडिओ बनवू, 10 1 किती. ओके, तर तुमच्यासाठी हा प्रश्न आहे मित्रांनो, 43,200 म्हणजे किती तास? 43,200 सेकंद, 43,200 सेकंद म्हणजे किती तास? तर हे कशाप्रमाणे डिवाइड करतात बघूया आणि याचा आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये करायचा मित्रांनो. हमखास असल्या टॉपिकवर एक प्रश्न फिक्स विचारले जातात पोलीस भरतीला. 43,200 सेकंद म्हणजे किती तास? याचा आन्सर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये द्यायचा आहे. तसेच मित्रांनो, आमच्या MK all news चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. तसेच बाजूला असलेल्या बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे जेणेकरून मी जे पण व्हिडिओ अपलोड करतो ते तुम्ही सहजपणे बघू शकता. माझ्या चॅनलचं नाव आहे MK All News. Thank you watching for my video. Bye.